मंडळ पुरुष मंडळी मिळत नाहीत. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराचे इंद्रिय पुन्हा नाहीत. तीन, दूध पाजणारी आई पुन्हा नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप पुन्हा नाही. सगळं मिळेल महाराज. पैसा हा प्रारब्ध आहे. पैसा मिळणं याच्यात दोन गोष्टी आहे, प्रयत्न आहे आणि प्रारब्ध आहे. प्रारब्ध आहे आणि प्रयत्न आहे. प्रारब्धामध्ये तीन प्रकार आहेत, उत्तम, मध्यम, कनिष्ठ. प्रा हे त्याला घ्या, हे त्याच्यात तीन शब्द आहे, वीस शब्द करू. प्रारब्ध तीन आहेत, उत्तमही आहे, मध्यमही आहे, कनिष्ठ आहे. सगळं मंदिर दगडात बनवलंय, सगळं मंदिर दगडात बनवलंय, पण एक दगड पायात गेलाय, एक दगड पायरीला गेलाय आणि एका दगडाचा देव झालाय. ज्याचा देव झालाय त्याचा प्रारब्ध उत्तम आहे, पायरीवर गेला तो मध्यम आहे, पण तळात गेला तो कनिष्ठ आहे. एकाच खाणीतली दगड आहे, पण उत्तमही आहे, मध्यमही आहे, कनिष्ठ आहे. उत्तम आहे, मध्यम आहे, कनिष्ठ आहे. जसं प्रारब्ध तीन आहे, जसं गुण सुद्धा तीन आहे. चौदाव्या अध्यायात अशी ओवी आहे, रज तम सत्व प्रकृती जाण. सत्व ते उत्तम, रज ते मध्यम. आता प्रकृतीला तीन गुण आहेत, रजगुण आहे, तमगुण आहे, हे रजगुण आहे, तमगुण आहे, सत्वगुण आहे. प्रारब्धाला सुद्धा तीन प्रयत्न आहे, उत्तम आहे, मध्यम आहे आणि कनिष्ठ आहे. पैसा मिळणं न मिळणं हे प्रारब्ध आहे, पण शरीर मिळणं मिळतच नाही, मिळालंय धन्य आहे. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन तारीख महिन्यानच, दोन तीन वर्षानं आणि दोन तीन दोन हजार एकोणीस आजच आता येईल, पण दोन तीन दोन हजार वीस तवर आपली खानदान राहत नाही. संपला विषय. गेला की नाही आपलं आयुष्य? एक दिवस गेला की नाही महिला म्हणजे तुमचा माझा झालं आयुष्यातला एक दिवस कमी. आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. शरीराचे इंद्रिय पुन्हा नाही. No any part of the man body in the market of the world. केस पिकली ना पिकली, दररोज काळी कर, पहिली नाहीत, पहिली नाहीत. Natural things as not a challenge. देवाने निर्माण केलेल्या गोष्टीवर माणसाने अतिक्रमण करायचं नाही. माणसाने मेकअपचा शोध लावलाय, माणसाने कपड्याचा शोध लावलाय, माणसाने केसाच्या स्टाईलचा शोध लागलाय, पण या जगात अजून चार शोध लावता आले नाही. एक पहिला शोध, अन्न खाल्लं की रक्त वाढतंय, पण रक्त बनवता कुणाला आलंय का? मिटला प्रश्न. अन्न खाल्लं की रक्त वाढतंय, पण रक्त बनवता आलंय का कुणाला? नाही. हा शोध कुणाला होता आला नाही. दोन, मुळात घातलेलं पाणी शेंड्याला जातच कसं?
कुठं शोध? तीन, नारळात पाणी आलंच कुठून? शोधच कुठं लागलाय? चार, मरताने काय जात? शोध लागला नाही. डॉक्टरच मिळाला तर शोध कोण लावी? हा. पाच, पाच वाक्य, आईच्या स्तनात उद्या बाळ जन्माला येणार आहे तर आदल्या दिवशी दूध तयार आहे, कोण शोध लावतो? याला एकच उत्तर आहे नव्या अध्यायात, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले. इथं देव सोडून दुसरं कोणी करू शकत नाही. Impossible thing possible, it is called God. मग केस पिकली ना पिकली, दररोज काळी कर, पाहिली नाही. पावडर लावून कुणी गोरा झालाय असा जगातला गडी दाखवा. कवा तीन वेळा मेकअप करतो आणि तो देखणा झाला नाही, त्याला पुळ्या येतील, चेहरा खराब होईल, वरून चांगला दिसेल सॉफ्टिंग, पण चेहरा येईल का? नैसर्गिक गोष्टीवर माणसाला अतिक्रमण करायचं नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण मिळणार नाही. दोन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. दोन, शरीराचे अवयव मिळणार नाही. आणि तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. महिला म्हणलं, जोपर्यंत आपली ए जोपर्यंत आपली आई राहू द्या, राहू जोपर्यंत आपली आई जिवंत आहे ना महिला मंडळ, आई, तोपर्यंत तुम्ही तिला कधीही भेटायला जा, कधीही तुमची पिशवी कधी रिकामी नाही येणार. नाही नाही, पिशवीत काहीतरी येईल, तांदूळ येतील, भात येईल, काही येईल. पण तुमची आई गेली ना, तुमच्या भावाच्या बंगल्यातून सोन्याचा धूर निघू द्या, पिशवी न्यायची नाही. नाही नाही, पर्स न्यायची, पर्स, पिशवी न्यायची नाही. मला सांगा महिला मंडळ, आपली आई भोळी आहे, मान्य आहे. आपली आई साधी आहे, मान्य आहे. तिला बुद्धी नाही, मान्य आहे. पण पिशवी भरून देणारी कोण आहे? फक्त आईच. आता एक वाक्य सांगू तुम्हाला, ज्या मुलीचे आई वडील गेले ना, तिला माहेर संपलं, तिने यायचंही नाही आणि लोकांना पौर प्रौढी सांगायची नाही, मला सहा भाऊ आहेत, नऊ भाऊजा आहेत, काही सांगायची गरज नाही. आई गेली, सगळं गेलं. Mother is a only mother, not word for like that mother. साधं उदाहरण सांगा, अरण्याला आग लागली की हरणं आपाप पळून जातात, मक फुलाचा मकरंद संपला की भुंगा आपाप उडून जातो, आणि एकदा खिस्सा रिकामा झाला का मित्र आपाप दूर होतात. ते करायची गरज नाही. आपले मित्र आपल्या मागे हिंडतात का? आपण पाजतोय म्हणून. आपण त्यांना पाजायची बंद केली का प्रत्येक मित्र कौरे क्षेत्राच्या बाहेर. आपण किती लावा, सदर मोबाईल उचलला जात नाही.
जन हे सुखाचे दिला घेतल्याचे, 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 जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, कोणी नाही,
बस. अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामांच्या गाथेतील आहे, त्या चरणाचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, नर शरीर मिळत नाही, मिळालं धन्य. आता धन्य शब्द झाला बरं का, एक पाच मिनिटामध्ये धन्य सांगतो म्हणजे क्लिअर होऊन जाईल. मिळतच नाही, मिळाला आई मिळेल नाही. शाळेतली मुलं उत्तर द्या, आई कुणासारखी? आई कुणासारखी? असं गणित सांगतो तुम्हाला पोरीनो. शंभर मावश्या बरोबर एक आई होईल का गणित? दोन हजार माम्या बरोबर एक आई, नऊ हजार आत्या बरोबर एक आई. आई कुणासारखी? शब्दच नाही, आई सारखीच. बस. नरशरीर मिळत नाही, आई वडील मिळत नाही, मला नरशरीर मिळालंय, धन्य. नुसतं धन्य नाही, वारकरी झालो अजून धन्य. धन्य शब्द क्लिअर करून घ्या. मिळतच नाही, शरीर मिळालं धन्य, वारकरी झालो धन्य. पुढे ऐका, वारकरी झालो पण तसा नाही झालो, संत भेटले म्हणून तर धन्य. अनंत जन्मीचा
मी दासीन केला अनंत जन्मी दासीन गेला.
धन्य दिन संत दर्शना, धन्य दिन संत दर्शना,
हो दीन संत दर्शना, धन्य दीन संत दर्शना,
धन्य दिन संत दर्शना, धन्य दिन संत दर्शना,
धन्य दीन संत दर्शना, धन्य दीन संत दर्शना.
अनंत जन्मीचा सीन गेला, अनंत जन्मीचा सीन गेला.
हो अनंत जन्मीचा सीन गेला, अनंत जन्मीचा सीन गेला.
मजवट त्यासी आलिंगन,
मजवट त्यासी आलिंगन, मजवट आलिंगन द्यावे, मज वाटत्यासी आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे.
नर शरीर मिळत नाही, मिळालं धन्य. वारकरी झालो धन्य. आता पुढचं ऐका. वारकरी झालो हे तर धन्य आहे. संत भेटले हे धन्य आहे. आता उलट ऐका. संत भेटले हेही धन्य आहे, पण ज्या काळाला भेटले ते काळही धन्य आहे ना. धन्य काळ संत भेटी आणि पायी मिठी पडली ते. आता इथं धन्य पा कसं आलंय. नर शरीर मिळत नाही, मिळालं धन्य. वारकरी वारकरी कोणी होत नाही. असं कोणी उठन माळ घालीन, कोणी उठन कीर्तन करीन, कोणी उठन पाखवात वाजीन, बापाची पेंड आहे. कोणी उठायचं नाही, पेंड कधी त्याला घासावी लागते. ते तर द्या सोडून, मागच्या जन्मीचं पुण्य लागतं, फुकट येत नाही ते, फुकट येत नाही. असं कोणत्याही बाईला वाटतं का नाही माझं पोरग कीर्तनकार व्हावा, होतंय का? कीर्तनकाराचे येडे होत्यात, बाकीचे कोणचे नीट होतील? असं चालतं का ते? मावशी माऊलीची भाषा आहे. नवव्या अध्यायात ओवी आहे. मुंडा हुनीबीजी काढिले, निर्वाणी भूमी पेरले, ते सांडीवी खुरी गेले ते काही. असं चालतं का ते? कोणी उठायचं नाही पोराला पाकवा शिवा, बाबाच पेंड कधी.